श्री क्षेत्र पावस, परशुरामाच्या पवित्र भूमीतलं कोकणातलं एक रम्य गाव. गावाजवळून वाहणारी गौतमी नदी. नजरेच्या टप्प्यात नसला तरी आपलं अस्तित्व सतत जाणवून देणारा रत्नागिरीचा रमणीय रत्नाकर. काही ठिकाणं ही एखाद्या लक्षणीय वास्तूमुळे तर काही वास्तू एखाद्या अलौकिक व्यक्तिमत्वामुळे प्रसिद्ध होतात. आज पावस म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते पावसचं स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर. पावसच्या निसर्गरम्य भूमीत स्वामी स्वरूपानंदांच्या रूपानं मार्गशीर्ष वद्य द्वादशी शके 1825 म्हणजेच 15 डिसेंबर 1903 रोजी नाथ संप्रदायाची एक उज्ज्वल दीपशिखा प्रगटली आणि तिनं अनेकांची जीवन उजळून टाकली. स्वामी स्वरूपानंद म्हणजे पूर्वाश्रमीचे रामचंद्र विष्णू गोडबोले. विद्यार्थी दशेनंतर त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला, तुरुंगवास भोगला, राष्ट्रीय शाळा चालवली. ज्ञानेश्वरांनी अभंगात म्हटल्याप्रमाणे आत्मकल्याणाला राष्ट्रकल्याणाची जोड दिली आणि संतपदी पोहोचल्यावर देखील आपल्या संतपणाचा बडेजाव न करता, आपल्या भोवती शिष्य संभार न जमवता पावससारख्या दूर गावी अखंड अध्यात्म साधना केली. सामान्यांना मार्गदर्शक अशा अनेक ग्रंथांची रचना केली.
15 ऑगस्ट 1974 साली त्यांचं महानिर्वाण झालं. आज पावस हे जागृत तीर्थक्षेत्र बनलंय ते स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिरामुळं. संगमरवराचं बनवलेलं हे भव्य दिव्य समाधी मंदिर रोज शेकडो भक्तांचं आकर्षण बनलंय. स्वामींची वचनं चोहीकडे लावलेला हा प्रशस्त सभामंडप आणि हा या मंदिराचा अष्टकोनी गाभारा. या संगमरवरी गाभाऱ्यात विठ्ठल रखुमाईची करकटीवर ठेवून उभी राहिलेली सावळी सुंदर साजिरी अशी मूर्ती आणि ही स्वामीजींची संजीवन समाधी. स्वामींच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी भक्तगण बहुसंख्येनं इथं हजर होतात. स्वामींची आरती, त्यांनी रचलेल्या ओव्या अभंग म्हणण्यात अगदी तल्लीन होतात. ही आरती म्हणजे केवळ कर्मकांडाचं स्तोम नव्हे, तर स्वामींनीच म्हटल्याप्रमाणे मन पवनाची दाखवून वाट, गगनासी गाठ बांधी येली, शून्य निशून्याचे बीज महाशून्य भेटविले धन्य हरिरूप, असा तद्रूपी लीन होण्याचा सोहळा असतो. इथं जातीभेद नाही, गरीब श्रीमंत नाही, कुणीही यावं आणि संजीवन समाधीशी लीन व्हावं. विठ्ठल रखुमाईचं सगुण रूप डोळ्यात साठवत परमेश्वराशी एकरूप व्हावं.
वर्म स्वामी म्हणे भक्तीचे हे वर्म स्वामी म्हणे भक्तांचे अंतरी सावळा श्रीहरी, भक्तांचे अंतरी सावळा श्रीहरी, सुखे वास करी सर्व काळ.
नाद श्रवण प्रकाश दर्शन, तेथे श्रोता कोण द्रष्टा कोण, तो आत्माची मी हे ओळखून तदनुसंधान राखावे. हे समाधी मंदिर जिथं उभारलं गेलं आहे त्याच आवारात स्वामींचं जुनं घर आहे. आणि आता आपण पाहत आहात ती ही खोली, इथंच स्वामींचा जन्म झाला.
आणि याच खोलीत त्यांनी अमृतधारा या त्यांच्या काव्यसंग्रहाची निर्मिती केली. आणि ज्यांच्याकडे स्वामीजींचं वास्तव्य हे जवळजवळ 40 वर्ष म्हणजे सर्वात अधिक झालं ते हे पावसचे भाऊसाहेब देसाई. भाऊसाहेब, अमृतधारा ह्या जर काव्यसंग्रह सोडला तर बाकी सर्व साहित्याची निर्मिती ही आपल्या घरी झालेली आहे आणि ती निर्मितीची प्रक्रिया आपण जवळून पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याबद्दल आम्हाला काही सांगा.
पहिल्यांदा वेळच्या वेळेला काम करावं प्रत्येकाने, स्वच्छता पाळावी, आणखी शांतता राखावी. ही आचरणात आणायची गोष्ट आहे, ही बोलायची गोष्ट नव्हे. आणि त्याप्रमाणे ते अगदी वेळच्या वेळेला काम याला त्यांनी फार प्राधान्य दिलं होतं. स्वच्छता आणि शांतता त्या खोलीत जरी ते राहत होते तरी उत्तम तऱ्हेची राखत असत. आणखी
आणि तेच सर्व आम्हाला इथं आता या आश्रमाच्या परिसरात दिसतं. स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्याची निर्मिती जिथं झाली ती ही पवित्र खोली. ही भाऊसाहेब देसाई यांच्या पावस येथील अनंत निवासमधली खोली, जिथं जवळजवळ 40 वर्ष स्वामी स्वरूपानंद यांचं वास्तव्य होतं. आणि हे आहेत सांगली तरडगावचे बापूसाहेब चाफळकर. बापूसाहेब, स्वामी स्वरूपानंदांचा सहवास आपल्याला कसा काय घडला?
1964 साली स्वामींची प्रसिद्धी त्यावेळेस दर्शनापुरती होती. स्वामींचं एक दर्शन घ्यावं असं ह्या दृष्टीने ओढ मनात वरचेवर यायला लागली. त्या दृष्टीने 1968 साली स्वामींचा अनुग्रह घेतला आणि त्या अनुग्रह घेतल्यानंतर पुन्हा जास्तच ओढ लागली. तर त्याला एक बंधन करून घेण्यासारखं एक मनाला व्रत केलं की प्रत्येक महिन्याला पहिली एकादशीला स्वामींचं दर्शन घ्यायचं. ह्या दृष्टीने जवळजवळ 2 वर्ष त्यांची एकादशी मी चुकलो नाही आणि पहिली एकादशीला इथे येऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं. स्वामींनी प्रत्येक खेपेला निराळा अनुभव म्हणून बरोबर एक पुस्तक काढून द्यायचं, त्यातले प्रश्न असतील ते आपल्याला लगेच पटायचे आणि त्यामुळे इतकी श्रद्धा वाढत चालली की स्वामीमय होण्यासारखं दुसरं हे नाही असं इतकं मनावरती परिणाम. आणि त्यांचं तत्त्वज्ञान हे अतिशय वाचनात आल्यामुळं मला अशी ओढ लागली की त्या दृष्टीने स्वामींची ही दिंडी ज्ञानेश्वर महाराजांच्या सोहळ्याबरोबर जर नेली तर अतिशय मोठं काम केल्यासारखं एक मनाला समाधान मिळेल.
स्वामींच्या प्रेरणेनं गेली 15 वर्ष सांगली जवळच्या तरडगावहून स्वामी स्वरूपानंदांची दिंडी निघते. हे तरडगाव आळंदी पंढरीच्या वाटेवरच आहे. दरवर्षी आषाढ शुद्ध द्वितीयेला हजारो वारकरी आणि संत मंडळींच्या घोळक्यात श्री ज्ञानोबा माऊली लोणंदहून तरडगावात मोठ्या थाटात येते.
आणि तरडगावकरांची, चाफळकर कुटुंबियांची भावपूजा स्वीकारते आणि मग ह्या दिंडीसह स्वामी स्वरूपानंदांची दिंडीही निघते. ह्या दिंडीचं वैशिष्ट्य सांगताना अप्पासाहेब चाफळकर म्हणतात,
महाराष्ट्रामध्ये ही ज्ञानेश्वर पालखी सोहळा हा एक वैशिष्ट्यपूर्ण सोहळा आहे आणि हा सोहळा सुरू झाल्यापासून आमच्या तरडगावी जे काही वाडा आहे त्याच्यासमोर ह्या ज्ञानेश्वर पादुकांचं पूजन होत असे आणि आम्ही हे सगळं कुटुंबीय स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रहित आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाने ही दिंडी आमच्या ज्येष्ठ भगिनी श्रीमती राधाबाई पुरंदरे यांनी असं की आपण ही दिंडी आपण नेऊ नये अशी त्यांनी कल्पना 1974 पासून.
केव्हापासून? ज्ञानेश्वर माऊली हे स्वामींचं सर्वस्व. अमृतातेही पैजा जिंकणारी ज्ञानेश्वरीची भाषा आजच्या आमच्या विद्वानांना आणि सामान्यांना अवघड वाटेल की काय असं स्वामींना वाटायचं आणि म्हणूनच त्यांनी ज्ञानेश्वरांची ही ज्ञानेश्वरी अधिक सुलभ केली आणि अभंग ज्ञानेश्वरीच्या स्वरूपात सादर केली आणि असं त्यांचं नातं थेट ज्ञानेशाशी जडलं. त्यांच्या तत्वज्ञानाविषयी बालयोगी महाराज म्हणतात,
स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन, सद्गुरू चरण उपासिता, हा स्वामींच्या तत्वज्ञानाचा मूळ पाया. आणि ज्ञानेश्वर महाराजांचं तत्वज्ञान या काळाच्या अनुसरून 700 वर्षापूर्वीची जी भाषा आहे ती सोपी करण्याच्या हेतूतून प्रासादिक रूपानं त्यांच्यातून जे अभिव्यक्त झालं तेच मूळ गाभा त्यांच्या तत्वज्ञानाचा आहे. त्यामध्ये स्वाभाविकपणे बिलकुल वारकरी संतांचे संपूर्ण तत्वज्ञान म्हणजे कर्म, भक्ती आणि ज्ञान या तिन्हींचा समन्वय अतिशय सोप्या आणि सरळ भाषेत आहे. आणि त्या दृष्टीनं आजच्या काळाच्या दृष्टीनं जसं तुकाराम महाराजांच्या अभंगात सोपेपणा आहे त्याहीपेक्षा सोपेपणा यांच्या अभंगात विशेषत्वानं जाणवतो आणि एक प्रासादिकता जाणवते. अभंग करणं वेगळं आणि प्रासादिकतेनं ते अभिव्यक्त होणं वेगळं. तर या दृष्टीनं तर याची वैशिष्ट्यता ही आहे की कलियुगामध्ये या आजच्या आधुनिक काळामध्ये प्रासादिक अभिव्यक्ती फार कमी ठिकाणी सापडते आणि ती विशेषता मला स्वामींच्या तत्वज्ञानामध्ये वाटते.
हे आहेत दापोलीचे हरिदास पटवर्धन. स्वरूपानंदांची जी काही तत्व आहेत ज्यांचा सामान्य माणसाला हरघडीच्या जीवनात जगताना सुद्धा उपयोग व्हावा, त्याचं आचरण शुद्ध व्हावं ह्या दृष्टीनं त्यांची जी काही तत्व आहेत त्याबद्दल आम्हाला सांगा.
स्वामी नेहमी असं म्हणत की कोणाचाही दोष काढू नये. का आपण ज्यावेळेस म्हणतो तू चुकलास त्यावेळेस तीन बोटं म्हणले आपल्याकडे असतात, हे एक तत्व आहे. दुसरं स्वामी म्हणतात की कोणाचंही आपण कोणाची निंदा ऐकू नका, कोणाची निंदा करू नका, आपण दुसऱ्याला समजून सांगावं, पटलं नाही तर आपण रामकृष्ण हरी म्हणावं, म्हणजे विषय पालटला जातो.
खरं आहे, आणि सामान्य माणसाला जगताना ही सगळी गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आपण या दिंडीत किती वर्ष आहात?
ह्या दिंडीत 11 वर्ष स्वामींनी पादुका दिल्या, ह्या इथे ठेवलेल्या आहेत. त्या स्वामींनी पादुका माझ्याकरता दिल्या, पूजा वगैरे म्हणजे यायला जायला त्रास होऊ नको म्हणून ती पादुका दिल्या. आणि त्या पादुका घेऊन मी बापूसाहेबांनी विचारलं की म्हणजे या दिंडीत तुम्ही मला सामील करून घेता, म्हणून बापूसाहेब चाफळकरांनी मला या दिंडीत सामील करून घेतलं. आज 11 वर्ष या दिंडीत बापूसाहेबांनी मला घेतल्यामुळे, त्यांनी मला आपलं म्हटल्यामुळे मी या दिंडीत आज 11 वर्षे आहे.
स्वामींच्या समाधी मंदिराला एक तळघर आहे. इथं अनेक साधक नाथ संप्रदायात अत्यंत महत्वाची अशी सोहम साधना अवलंबितात. त्यांच्या साधनेत अडथळा येऊ नये यासाठी इथं संपूर्ण शांतता पाळली जाते. जीवाशिवाची भेट घडवणारी ही सोहम साधना म्हणजे काय याबद्दल एक साधक श्री विजयराव जोशी यांना आम्ही विचारलं.
मी इथं 73 साली आलो आणि स्वामींच्या दर्शनासाठी आलो. स्वामींनी इथं राहून काही वर्ष साधनेविषयी मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे गेले कित्येक वर्ष मी इथंच आहे आणि
पण साधारण किती वर्ष साधना झाली आपली?
15 वर्ष मी इथं आहे.
या साधनेचं, सोहम साधनेचं स्वरूप काय आणि त्याच्यापासून लाभ कोणते होतात?
आता त्याचा शब्दाचा आपण फोड केली तर सहा अहम, सोहम म्हणजे सहा अहम, तो मी म्हणजे परमात्मा हेच माझं मूळचं रूप आहे.
बरं.
पण तो आपला बुद्धीचा निश्चय नसतो. तर आपला देह मी आणि त्या दिवशी सगळे व्यवहार चाललेले असतात. तो निश्चय होण्यासाठी सतत अनुसंधान राखावं लागतं. त्यासाठी मग शास्त्रांचा अभ्यास, ध्यानधारणा, नामस्मरण वगैरे जे उपाय असतात ते स्वामींनी सांगितल्याप्रमाणे ते हे चालू आहे. त्याचप्रमाणे ते अनुसंधान राखण्यासाठी एक विशिष्ट सोपी रीत स्वामीजी सांगत असत, ते सोहम प्रक्रिया म्हणून म्हणतात ती. तर ध्यानाला बसताना श्वासाकडे लक्ष ठेवून, मनाचं लक्ष ठेवून आपण कोण हा तिथं शोध घ्यायचा असतो.
समाधी मंदिरालगत भाविकांसाठी अत्यंत प्रशस्त असा उत्सव मंडप बांधण्यात येत आहे. समाधीचं दर्शन घेण्यासाठी इथं रोज शेकडो भक्त येतात. रोज दुपारी 12 ते 2च्या दरम्यान येणाऱ्या भक्तांना इथं आवर्जून प्रसाद दिला जातो. वेळी अवेळी येणाऱ्या भक्तांसाठी जवळच स्वरूपाश्रमात राहण्याची सोय केलेली आहे. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळाचे कार्यवाह श्री अरुण शेवडे म्हणतात,
म्हणजे संस्थेमार्फत दरवर्षी गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकं, वह्या, गणवेश वगैरे मोफत दिले जातात. दुसरं म्हणजे दरवर्षी आम्ही इथे एक I camp घेतो. त्या आय कॅम्पसाठी आसपासच्या 10-12 खेडेगावातील गरीब रुग्ण येऊन त्यांचे 150 ते 200 रुग्णांचे चष्म्याचे नंबर काढून दिले जातात. तसेच 30 ते 40 रुग्णांवरती मोतीबिंदूची शस्त्रक्रिया केली जाते. त्यावेळेला जे गरीब रुग्ण आले असतात त्यांना आमच्यामार्फत जेवण, चहा, नाश्ता वगैरे मोफत दिले जातात.
तिसरे म्हणजे संस्थेचे जे कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या ठिकाणचे, ते संस्थेची सर्व प्रकारची कामं विना मोबदला म्हणजे कोणतेही मानधन न घेता करीत असतात. त्यासाठी संस्थेचा कोणत्याही प्रकारचा पैसा खर्च होत नाही. यांची व्यवस्था म्हणजे आश्रमात रोज येणाऱ्या सर्व भक्तांची भोजनाची आणि निवासाची व्यवस्था, तसेच मंदिरात दुपारी 12 ते 2 या वेळात येणाऱ्या सर्व भक्तांची खिचडीची व्यवस्था मंडळामार्फत मोफत केली जाते. आणि इथला परिसर जास्तीत जास्त स्वच्छ आणि जास्तीत जास्त शांतता इथे राहील याची दक्षता घेतली जाते.
स्वामींच्या जीवनावर तरुण वयातच, अगदी विद्यार्थी दशेतच लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधींच्या विचारसरणीचा प्रभाव पडला होता. आपल्या संजीवन गाथा या पुस्तकात ते लिहितात, प्रेम अहिंसेचे घेवोनिया व्रत, प्रेम अहिंसेचे घेवोनिया व्रत, लोकसेवारत राहे सदा. शस्त्रावीण करी दुष्टाचा प्रतिकार, शस्त्रावीण करी दुष्टाचा प्रतिकार, न घेई माघार प्राणांतीही. स्वातंत्र्यपूर्व लढ्यात समाज प्रबोधनासाठी त्यांनी राष्ट्रीय मेळे काढले. स्वावलंबनाश्रमात मुलांवर देशभक्ती आणि स्वदेशीचे सुसंस्कार करण्यासाठी ते झटले. पण त्याचवेळी ते अंतर्मुख होऊ लागले होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर SM Joshi वगैरे मंडळी कारावासात होती. इथंच त्यांना स्वामी हे बिरुद लागलं.
माझ्या मतासंबंधी लोकांना उत्सुकता असावी हे स्वाभाविक आहे, कारण मी स्वतः सोशलिस्ट आहे आणि ते अध्यात्मवादी होते. आणि तसं पाहिलं तर लोकांच्या मनामध्ये अशी कल्पना आहे की सोशलिस्ट हे भौतिकवादी म्हणजे हे ईश्वरावर विश्वास न ठेवणारे किंवा ज्यांचा कशावरच विश्वास नाही अशा प्रकारचे आहेत, त्यांचं आपलं त्यांचंच एक शास्त्र आहे, त्याच्यावरच त्यांचा विश्वास, अशी कल्पना असते. माझं तसं काही नाही आहे. त्या योगानं मी ज्यावेळी तिथे गेलो तुरुंगामध्ये, त्यांची आणि माझी भेट तुरुंगामध्ये अशी जवळची अशी आली. ती म्हणजे 1932 साली ज्यावेळी मला 2 वर्षाची शिक्षा झाली तेव्हा येरवडा जेलच्या कॅम्प जेलमध्ये पहिल्या नंबरच्या बराकीमध्ये मी, जनुभाऊ पटवर्धन, भाऊसाहेब पाटील म्हणजे आत्माराम पाटलांचे बंधू, अशी निरनिराळी माणसं होती. तिथे आमचा चर्चा चालत बोलत असू आम्ही आणि त्यामध्ये असं असतं. तर त्यावेळीसुद्धा मला आठवतं की आमचे हे स्वरूपानंद जे आहेत हे अगदी आमच्यामध्ये मिळून मिसळून वागत असत, परंतु खूप आपलं पाल्हाळीपणानं काही ते करत नसत. ते आपला अभ्यास करत असत किंवा त्यांना जे काही करायचं असेल ध्यान वगैरे, ते ध्यान संध्याकाळच्या वेळी करतात. पुढे माझ्याजवळ ज्ञानेश्वरी होती, तर ज्ञानेश्वरी समजायला तेवढी जरा कठीणच आहे माझ्या दृष्टीने, त्यावेळी कळत नव्हतं, आता समजतं. परंतु ती ज्ञानेश्वरी मला वाचायची असं मी त्यांना म्हटलं, तेव्हा त्यांनी माझ्याबरोबर ज्ञानेश्वरीतला 9वा अध्याय जो आहे तो वाचला आणि तेव्हा प्रथमतः मला त्याची ओळख झाली. त्यांचं त्याच्यासंबंधी किती गंभीरतेनं आहे लक्ष हे मी ओळखलं आणि तो सबंध अध्याय आम्ही वाचून काढला. चांगला का त्यांना ते सामान्य इतर कैद्यांच्या प्रमाणे नव्हते, बाकी सगळं काम आपले करायचे जेलचे म्हणून, परंतु त्यांचं ध्यानधारणेमध्ये पुष्कळ लक्ष असतं आणि संध्याकाळच्या वेळी ते ध्यान करायला बसले म्हणजे कित्येक वेळी जसं एखाद वेळ अंगात येतं तसं त्यांच्या अंगात आलेलं आम्ही पाहिलं. एक प्रकारे ते घुमत असत. तर मी रावसाहेबांना विचारायचं हे काय आहे, हे म्हणाले की बाबा एक त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये ते जर यशस्वी झाले तर कदाचित ते मुक्त पुरुष होती. आणि म्हणून रावसाहेब त्यांना प्रथमतः चेष्टेने पण नंतर म्हणायचे की हे स्वामी आहेत. तेव्हा स्वामी हे नाव माझ्या दृष्टीनं आमच्या तिघांच्यापैकी रावसाहेबांनी त्यांना जास्त दिलेलं आहे.
कारावासातून बाहेर आल्यावर स्वामी अधिक अंतर्मुख बनले. गुरुसेवेचा त्यांना निदिध्यास लागला.
स्वामींचं अक्षर मोत्यांसारखं होतं. पुण्याला आपले गुरु श्री बाबा महाराज यांच्याकडे गेले असताना त्यांना देवघरात जीर्ण ज्ञानेश्वरीचं पारायण करताना पाहून त्यांनी एक संकल्प केला. उत्तम प्रतीच्या कागदावर उत्तम शाईनं आपल्या सुवाच्य अक्षरात आपल्या गुरूंसाठी अवघ्या 4 महिन्यात ज्ञानेश्वरी लिहून त्यांनी ती गुरुचरणी अर्पण केली. बाबा महाराज संतुष्ट झाले आणि त्यांना म्हणाले, बेटा, आजपासून तू स्वरूपानंद झालास. ही ज्ञानेश्वरीची अस्सल पोथी आज कोल्हापूरला सद्भक्त भाई जामसंडेकर यांच्याकडे आजही जपून ठेवली गेली आहे.
अष्टादश पुराणे
अष्टादश पुराणे
तीची मणिभूषणे
तीची मणिभूषणे
पदपद्धती खेवणे
पदपद्धती खेवणे
प्रमेय रत्नांची
प्रमेय रत्नांची
निर्धारिता सकौतुका
जे निर्धारिता
स्वामींची अंतर्मुखता म्हणजे पलायनवाद नव्हता.
त्याची ऋणझुणती क्षुद्र घंटिका
आपल्या अमृतधारा या काव्यसंग्रहात ते म्हणतात, तोची महात्मा तीच हिंदभू, तेची स्वातंत्र्य रण, दृष्टिकोन तो मात्र बदलला, येताची मला मरण.
अर्थध्वनी नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी
जवळजवळ 40 वर्ष 1934 ते 1974 हा ज्ञानयज्ञ त्यांनी अखंड सुरू ठेवला.
दिसती उचित पदे माझारी रत्ने भरी
भाविकांना कैवल्याच्या चांदण्याचा आनंद दिला.
पदबंध.
स्वामी स्वरूपानंदांचा वैशिष्ट्य त्यांचं असं की ते ज्या ज्या घरात त्यांचा ओघ गेला त्या घरातील जणू ते घरच, घर दार आप्तेष्ट सर्व जणू काही त्या आनंदाच्या प्रवाहामध्ये बुडून गेले. कधी कोणी स्त्री स्वामींच्या दर्शनाला गेली ती आपला सर्व परिवार कुटुंब घेऊन गेली. कधी कोणी एखादी पुरुष व्यक्ती गेली ते आपल्या आप्तेष्टासह स्वामींच्या चरणाशी दर्शनासाठी म्हणून मोहरून गेले. अशा प्रकारे स्वामी स्वरूपानंदांचं दर्शन म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मदर्शन.
वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असलेलं हे पावसचं विश्वेश्वराचं मंदिर. गोडबोले घराण्याच्या अनेक पिढ्यांनी या स्वयंभू दैवताची मनोभावे भक्ती केली. या अप्रतिम मंदिरात विश्वेश्वराच्या सगुण रूपासमोर स्वामी सोहम साधना करण्यात तल्लीन होत.
कोकणात रत्नागिरीपासून सुमारे 40 किलोमीटर अंतरावर कोळीसरे नावाचं एक छोटंसं खेडेगाव आहे. शास्त्री नदीच्या काठावर ते रम्य खेडेगाव वसलेलं आहे. इथं गर्द झाडीमध्ये समुद्र सपाटीपासून सुमारे 2000 फूट उंचीवर श्री लक्ष्मी केशव या नावाचं एक प्राचीन देवस्थान आहे. इथली देवाची चतुर्भुज मूर्ती नेपाळातील गंडकीच्या काळसर तांबूस रंगाच्या शाळीग्राम शिलेची आहे. या तेजस्वी मूर्तीची उंची सुमारे 5 फूट असून साळुंकीची उंची 1.5 फूट आहे. शंख, चक्र, गदा, पद्म हातामध्ये असून अंगावर अलंकार अतिशय सुबकपणे कोरलेले आहेत. सुमारे 2 ते 3 हजार वर्षांपूर्वीच्या या देवळापासून काही अंतरावरच एक जिवंत झरा आहे. हा जिवंत झरा म्हणजे जणू खळाळतं चैतन्यच. तज्ज्ञांकडून त्याची चिकित्सा सुद्धा झाली आहे. इथलंच पाणी स्वामींसाठी नेलं जायचं. स्वामींची विचारसरणी ही आजच्या विज्ञानयुगातही अत्यंत उपयुक्त आहे. आपल्या अमृतधारा या ग्रंथात ते म्हणतात, समानता मानव धर्माचा नसेल भक्कम पाया, तरी इमारत यंत्रयुगाची उठेल मनुजा खाया. प्राध्यापक म. अ. कुलकर्णी म्हणजेच प्रज्ञानंद हे नाथ संप्रदायातील एक अनुग्रही अभ्यासू. ते म्हणतात,
युगाचा सर्वत्र प्रसार होतो आहे. अनेक विचारवंत अशा तऱ्हेचा प्रश्न विचारतात की या बदलत्या विज्ञान युगामध्ये अध्यात्माची गरजच काय? त्याला स्वामींनी आपल्या एका अभंगामध्ये मोठं मार्मिक उत्तर दिलेलं आहे. यंत्रयुग आज झपाट्यानं विकसित होत आहे. लोकांना सौख्य देणं हा त्याचा मुख्यतः उद्देश आहे असं सांगितलं जातं. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की एका युद्धातून दुसरं युद्ध निर्माण होऊ पाहता महाभयंकर असणाऱ्या शस्त्रास्त्रांचा शोध लागतो आहे आणि एका अर्थानं आसुरी संस्कृती तीच वाढत जाते आहे.
पूर्वी कधीही नव्हता एवढा आजचा मानव भयग्रस्त, चिंताग्रस्त, अस्वस्थ आणि आर्त होत चाललेला आहे. अशा या मानवाला निर्भय, निश्चिंत, निवांत आणि निरार्त बनवणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे.
स्वामी स्वरूपानंद कर्मयोगी होते. नित्य कर्म सचोटीने आणि तत्वनिष्ठेनं केली की मानवाला संसाराच्या चौकटीत राहून देखील परमेश्वर स्वरूपी विलीन होता येतं, हा विचार आपल्या साहित्यातून त्यांनी नेहमी मांडला. मार्गशीर्ष वद्य द्वादशीला स्वामी स्वरूपानंद मंदिरात स्वामींचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावानं संपन्न होत असतो. पावससारख्या छोट्याशा खेड्यात शांतपणे कृत्य करू सरले देखा अशा अवस्थेत राहिलेले स्वामी कुठंही न जाता परमार्थ मार्गावरील अनेकांचे सांगाती झाले, मार्गदर्शक झाले. स्वामी म्हणतात, स्वामी म्हणे व्हावे विश्वाचे कल्याण, तेणे समाधान मज होय.
मी वर्णीन आवडीने देवा, गुण मी वर्णीन प्रेमे न्याहाळीन रूप तुझे, प्रेमे न्याहाळीन रूप तुझे, मागणे एक दे.